हाय, सगळ्यांचे लाईव्हवरती स्वागत आहे. घटस्थापना विशेष. लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा पटापट. हाय.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात? घटस्थापना करायची आहे लवकरच. तुमची झाली की झाली का नाही सांगा बरं. घटस्थापना लाईक करा, लाईव्हला कमेंट करायचे आहे. टुक टुक धक रक्षाला. हाय, सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हवरती. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर लाईक करा, कमेंट करा. झाले का तुमचे चहा पाणी नाश्ता? कुठं गेले सगळे मंडळी? या लाईव्हला पटापट. हा, हाय, कशा आहात तुम्ही? या बरं पटापट लाईव्हला. टक टक टाक रकस टक टक. Hi, hello, how are you?
कसे आहात तुम्ही? तुमचे लाईव्हला स्वागत आहे. सगळ्यांचे लाईव्हवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? लाईव्हला लाईक करायचे आहे सगळ्यांनी. लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. कमेंट करत चला. टक टक हा कर कसा टक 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 टक.
नाही तर पेरू का बरं खायला? लाईट आली वाटत, याला वाटतं पाणी.
आम्ही येऊन केव्हाच वेळ झाला. मी बाहेर आहे. मीठ टाकून खाणार आहे का?
हा. ते शेजारचे ताई काय करायला?
हाय सगळ्यांना स्वागत आहे लाईव्ह वरती. या बरं सगळ्यांनी लाईव्हला पटापट कमेंट करायचे आहे. कमेंट करत चला लाईव्ह वरती. आता आपण पेरू खात आहोत. माठात ओतलंय पाणी. सर.
दोन पेरू कापू का एकच कापू? कमेंट करायचे आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. लाईव्ह वरती सगळ्यांचे स्वागत आहे. आपण एकच मोठा पेरू कापूया.
हम्म.
भरपूर वास येतोय पेरूचा.
मग त्यामुळेच घेतलं खायला. चार्जिंग नव्हतं लागत.
मग
त्याचा अठरा टक्केच झालं.
केव्हाच लावून दिलं चार्जिंगला. हम्म, मस्त निघलं. मला वाटलं मला वाटलं खराब निघतो की काय.
गेलं चांगलं होतं ना पण. छोटे छोटे खातो खाते ना.
या सगळ्यांनी पेरू खायला. सगळ्यांनी कमेंट करायचे आहे. लाईव्हला आल्यानंतर लाईक करायचे आहे.
हम्म. मी तर
गोड आहे. मीठ लावायची पण गरज नाही. हाय, बोला बोला बोला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री नामदेव तुकाराम. कमेंट करायचे आहे सगळ्यांनी लाईव्हला असल्यावर. सीसीवाले, आपण आता पेरू खात आहोत. आपण म्हणजे मी. <laughs> हरीश बाबा कुठे गेले काय माहिती. कस्टमर आले होते काय कटिंगला.
हाय, कमेंट करा सगळ्यांनी
हम्म.
लाईव्हला.
पेरू.
कापू का? या सगळ्यांनी पेरू खाण्यासाठी मस्त मस्त छान छान पेरू आहे. आपल्याला वाटलं होतं की पेरूवाल्याने आपल्याला फसवले की काय, पण नाही फसवले. खूप गोरू गो, गोरू नाही, खूप गोड पेरू आहे. ते पेरू खाऊन खाऊन तोत्रे वळले हो, काय करावा. कमेंट करत चला
हम्म.
शिसेवाले.
पेरू छान होता.
हम्म गोड
मीठ काय नाही. हम्म. हम्म.
टाकी भरा नाही तर दांडा ओढत त्याचे.
नाही का?
सगळं किचन आवरून काढलं
हम्म.
मेन करून आलं घर झाकून घेते, देवपूजा करते, कपड्यांच्या घड्या घालते, नागेलीची पानं त्या आणावं.
हम्म.
घट कशात बसवायचा?
म्हणून
हाय, कमेंट करा सगळ्यांनी.
लाईव्ह वरती सगळ्यांचे स्वागत आहे. या पेरू खायला. संपत आलाय, पटकन या शिशीवरून खाली पेरू खाण्यासाठी. असं कसं कापलाय तू? ज्यांचे ज्यांचे चॅनल असेल त्यांनी कमेंट करायचं आहे, त्यांना रिटर्न भेटून जाईल लवकरच. आपण सगळ्यांना सपोर्ट करत असतो. पेरू आठ दिवस खाण्यासाठी आणले होते, ते पाच मिनिटात खतम झाले आहे. आठ दिवसाचे पेरू.
आणि
हम्म मला असेच आवडतात निब्बर.
काय
काय ते एकदा कापत तरी असं काय कापलं?
काय?
हाय, दाखव ना आता. कमेंट करा सगळ्यांनी लाईव्हला. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हवर. सीसीवरून खाली यायचंय कमेंट करण्यासाठी. हाय. आरिस बाबा कुठे गेले? जेवण झालंय का त्यांचं? त्यांना विचारायचंय आपल्याला. ते आपले इंस्टाग्राम I D शोधताय. त्यांना इंस्टाग्राम I D हवी आहे.
हाय सगळ्यांना, स्वागत आहे. कमेंट सगळ्यांनी पटापट. तुमचं आवरलंय का चहा पाणी नाश्ता जेवण खावण? माळकरी बांधव, माळकरी, टाळकरी, वारकरी, कुठं आहात तुम्ही सगळे? आमची पण चार्जिंग कमी झाली आहे. काय
शनिवार लाईट.
नाही जाणार सोमवारी. थोड्या वेळाने चहा ठेवते. थोडासा चहा घेऊ परत एकदा. घट सकाळी बसवायचा होता, नाही तर मग तीन वाजता बसवायचे.
तुम्हाला बसवलं तरी
आता राहू काळ चालू झालाय.
मग पुढे जाऊन बसायचं.
कमेंट करा सगळ्यांनी. बोलून बोलून घसा दुखलाय माझा आता. घसा कामातून गेला. टक टक. चला सगळ्यांना बाय. आपण आता नंतर भेटूया,
चालेल.
कारण की माझं खूप काम पडलेलं आहे. मी आता काम आवरते पटापट. बाय.
हम्म.
बाय.